नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अजितदादांची मोठी घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर काय आहे व अजितदादांनी केलेली मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, अजितदादांची मोठी घोषणा. बघा अपडेट काय आहे. अल्प उत्पन्न गटातील महिलांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशानं सरकारने Ladki Bahin Yojana सुरू केली आहे आणि याच योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. या योजनेची अंमलबजावणी गेल्या वर्षी जुलै महिन्यांपासून करण्यात आली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात जुलै ते डिसेंबर असे सहा हप्ते जमा करण्यात आले आहेत. आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. तसेच जर पुन्हा एकदा राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये नाही तर एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन महायुतीनं या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी दिलं होतं. महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळालं, त्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा लाडक्या बहिणींचा असल्याचं बोललं जात आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. दरम्यान जानेवारीचे पैसे हे महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याबाबत आता अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आली आहे. बघा नेमकं काय म्हणाले अजित पवार. माझी Ladki Bahin Yojana ही कोणत्याही परिस्थितीत चालूच राहणार आहे, काळजी करू नका. फक्त त्यांचा लाभ हे गरजू महिलेला मिळाला पाहिजे. जी व्यक्ती श्रीमंत आहे, टॅक्स भरते, नोकरी आहे, तिचा ऊस चांगला जातो, त्याच्याबाबत वेगळा विचार करणार आहे. पण ही योजना ज्या मायमाऊलींपर्यंत पोहोचायला हवी होती त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवण्याचं काम महिला आणि बालविकास विभागाने केलं आहे. परवाच या योजनेसाठी तीन हजार सातशे कोटीचा चेक महिला आणि बालविकास खात्याला दिला आहे. सव्वीस तारखेच्या आत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो या ठिकाणी जमा होईल असं या ठिकाणी अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
दरम्यान अजित पवार यांच्यापूर्वी मंत्री आदिती तटकरे यांनी देखील आपल्या एक्स अकाउंटवरती म्हणजे फेसबुक अकाउंटवरती जानेवारीच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट दिलेली आहे. सगळ्यांना माहीतच आहे, आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री येत्या सव्वीस जानेवारीला जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील या ठिकाणी येत्या सव्वीस जानेवारीला जमा करण्यात येणार आहे, अशी ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे नेमकं अजित पवार काय म्हणाले व एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी खुशखबर, अजितदादांनी केलेली ही मोठी घोषणा काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.